नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बारावीचा निकाल जाहीर. सलग 13व्या वर्षीही कोकण विभागीय बोर्डानं 97.51% गुण मिळवून राज्यात प्रथम येण्याचा पटकावला मान. दापोली मंडणगड खेड वन विभागातर्फे 13 वर्षात 55,000 कासवांची पिल्लं सोडण्यात आली समुद्रात. करोडो रुपयांच्या पाणी योजना राबवूनही रत्नागिरीसह जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई सुरूच. सर्व धरणातील पाणीसाठा घटला, प्रशासन उदासीन. आणि बारावीच्या परीक्षेत यंदाही मुलांपेक्षा मुलींनीच मारली बाजी, अनेकांनी केलं उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून सलग 13व्या वेळी कोकण बोर्डानं 97.51% गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांकावर येण्याचा मान कायम राखला आहे.
मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेकरता राज्यातून 14,23,970 विद्यार्थी परीक्षेला सामोरे गेले होते. त्यापैकी 13,29,684 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून राज्याचा निकाल 93.37% एवढा लागला आहे. मंगळवारी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात आलेल्या 12वीच्या परीक्षेत कोकण विभागीय शिक्षण मंडळानं 97.71% मार्क मिळवून राज्यात प्रथम स्थान कायम ठेवलं आहे. तर या निकालामध्ये यंदाही मुलांपेक्षा मुलींनीच बाजी मारली असल्याचं निकालाकडे पाहता दिसून येत आहे. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी सलग 13व्या वर्षी कोकणातील विद्यार्थ्यांनी 12वीच्या परीक्षेत राज्यात प्रथम येण्याचा मान पटकावल्याबद्दल सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या आहेत.
आज 12वी परीक्षा निकाल लागला आणि सातत्याने 12व्या वेळेला कोकण बोर्ड महाराष्ट्रात प्रथम आलं. 97.51% निकाल लागला आणि त्यांनी पुन्हा एकदा आपलं निर्विवाद यश सिद्ध केलं.
शिखरावर सातत्यानं राहणं ही सोपी गोष्ट नसते, त्यामुळे सगळ्या कोकणातल्या मुलांचं जाहीर अभिनंदन. मला असं वाटतं याकरता योग्य नियोजन, योग्य सराव आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन यामुळे त्यांना यश मिळालं. कोकणची मुलं हुशार होतीच, ते त्यांनी अधोरेखित केलं, पण कोकणच्या मुलांनी आता स्पर्धा परीक्षेकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. मुलं हुशार आहेत, त्यांचं खूप वाचन आहे आणि म्हणून जर स्पर्धा परीक्षेकडे त्यांनी वळले तर त्यांना खूप यश मिळेल. दुसरं, आता परदेशी विद्यापीठ येतात, त्याचंही आव्हान आपल्या विद्यार्थ्यांनी पेललं पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा विषय आहे, त्याचं उगीच बाऊ न करता त्यालाही सामोरे गेलं पाहिजे. आता चांद्रयान आपण त्या दिशेने खूप प्रगती केली, याही क्षेत्रात आपण खूप मागे आहोत आणि म्हणून मंगळयान, चांद्रयान असेल या दृष्टीने देखील आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी या नव्या वाटा चोखळल्या पाहिजेत. असं जर केलं तर मला वाटतं या बुद्धिमत्तेबरोबर त्यांच्या सगळ्या बहुआयामी व्यक्तिमत्वाला एक नवा दिशा मिळेल आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने नव्या वाटा चोखळण्याकरता, नवी स्वप्न सत्यात देण्याकरता आपल्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मला वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे शुभेच्छा.
दरम्यान कोकण विभागीय बोर्डाच्या सचिव सुवर्णा सावंत यांनीही सलग 13व्या वर्षी कोकण बोर्ड राज्यात प्रथम आलं असल्याची माहिती देत विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं.
आज आपला 12वीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये जी आपल्या राज्यामध्ये 9 विभागीय मंडळं आहेत त्याच्यामध्ये आपला कोकण बोर्डचा जो निकाल लागलेला आहे तो राज्यामध्ये अव्वल आहे आणि गेल्या 13 वर्षाची परंपरा आपण यावर्षी देखील कायम राखलेली आहे. यासाठी मला खरोखरच खूप आनंद होत आहे. आणि या निकालाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर आपली जी रत्नागिरीची विद्यार्थी संख्या होती ती 16,721 होती आणि सिंधुदुर्गची विद्यार्थी संख्या 9,072 होती आणि एकूण विद्यार्थी आपले 25,793 होते आणि त्या सर्वांचा निकाल आपला 97.91% 51% लागलेला आहे. आणि या निकालाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जे आपले विद्यार्थी प्रविष्ट होते त्यापैकी मुलांचं उत्तीर्णतेचं प्रमाण जे आहे ते 96.42 आहे आणि मुलींचं आहे ते 98.60 आहे. म्हणजे मुली ह्या मुलांच्यापेक्षा 2.18% अधिक आहेत आणि निश्चितपणे कोकणच्या मुलींनीही उंच भरारी घेतलेली आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं यामध्ये कौतुक आहे. सर्व माझे माध्यमिकचे शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, पालकवर्ग असेल, संस्थाचालक असतील, या सर्वांच्या अधिक श्रमामुळे हे यश आपल्याला मिळालेलं आहे असं मी व्यक्त करते.
RK digital cable network आणि KTV news परिवारातर्फे 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
दापोली, मंडणगड आणि खेड तालुक्यातील वनविभागातर्फे मागील 13 वर्षात सुमारे 55,000 कासवांची पिल्लं समुद्राकडे सोडण्यात आल्यानं वनविभागावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ऑलिव्ह रिडले समुद्र कासव एक मध्यम आकाराचं सागरी कासव आहे आणि त्यांचं वनविभागातर्फे दरवर्षी दापोली, मंडणगड, खेड, दाभोळ इथं जतन केलं जातं आणि अंड्यातून पिल्लं बाहेर आल्यावर त्यांना सुखरूपपणे समुद्रात सोडलं जातं. सन 2011 पासून आतापर्यंत या 3 तालुक्यातूनच वनविभागातर्फे आणि नागरिकांच्या सहकार्यानं 55,916 पिल्लांना समुद्रात सोडण्यात आलं आहे आणि ही पिल्लं पुढे हिंद महासागरातून पुढे इतर देशांमध्ये जात असल्याचं पाहणीअंती दिसून आलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, मंडणगड, खेड तसंच दाभोळ, लाडघर, मुरुड, कुर्ध, कोळथरे, अंजरले, केळशी आणि वेळास या गावांमध्ये कासवांच्या अंड्यांचं जतन केलं जातं आणि काही महिन्यांनंतर अंड्यातून पिल्लं बाहेर आल्यानंतर त्यांना सुखरूपपणे समुद्रात सोडलं जातं. मे महिना अंतिम टप्प्यात आला असल्यानं रत्नागिरीसह जिल्ह्याच्या सर्व भागात पाणी टंचाई जाणवू लागली असून ग्रामीण भागात शासनातर्फे तर काही ठिकाणी खाजगी स्वरूपात पाणी पुरवठा सुरू करण्यात आला आहे. मागील 2 वर्षापासून शासनाच्या जल जीवन मिशन अंतर्गत तसंच जीवन प्राधिकरणामार्फत करोडो रुपयांच्या पाणी योजना राबवल्या जात आहेत, परंतु यंदा तरी या योजनांचा लाभ ग्रामस्थांना मिळत नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे पाणी टंचाईनं मात्र उग्र रूप धारण केलं आहे. रत्नागिरीसह जिल्ह्यातील सर्वच प्रमुख धरणातील पाणी साठा कमी झाल्यानं आणि विशेष करून ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई जाणवू लागली आणि त्यावर उपाय म्हणून शासनाकडून तर काही ठिकाणी खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे.
मागील 2-4 दिवसांपासून राजापूर, खेड, चिपळूण इत्यादी तालुक्यांमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. परंतु रात्री पडणारा पाऊस आणि दिवसभर असणारं कडक ऊन या पावसाचा काहीच उपयोग होत नसल्यानं शहर आणि ग्रामीण भागात मात्र मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई दिसून येत आहे. त्यामुळे एकूण शासन आणि प्रशासन पाणी टंचाई दूर करण्याबाबत उदासीन असल्याचंच बोललं जात आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. 12वीचा निकाल जाहीर. सलग 13व्या वर्षीही कोकण विभागीय बोर्डानं 97.51% गुण मिळवून राज्यात प्रथम येण्याचा पटकावला मान. दापोली मंडणगड खेड वन विभागातर्फे 13 वर्षात 55,000 कासवांची पिल्लं सोडण्यात आली समुद्रात. करोडो रुपयांच्या पाणी योजना राबवूनही रत्नागिरीसह जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई सुरूच. सर्व धरणातील पाणीसाठा घटला, प्रशासन उदासीन. आणि 12वीच्या परीक्षेत यंदाही मुलांपेक्षा मुलींनीच मारली बाजी. अनेकांनी केलं उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.